नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, मला एक भाडं लागलेलं आहे आणि ते भाडं आहे गणपतीच्या मूर्त्या या घेऊन जाण्याकरता आणि मी आलेलो आहे या आर्ट्सच्या दुकानात, पूर्वा आर्ट्स. हे जे दुकान आहे संभाजीनगर ते अजंठा रोडवरती सावंगी या गावामध्ये आणि मी माझी गाडी पार्किंग केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, माझ्या पाठीमागे दिसते माझी गाडी पार्किंग केलेली आहे आणि त्या ठिकाणी गणपतीच्या मूर्त्या ह्या तयार केल्या जातात. बऱ्याच महिन्यापासून हे काम चालू आहे. खूप साऱ्या मूर्त्या त्यांनी बनवलेल्या सुद्धा आहेत आणि बऱ्याचशा या बुक सुद्धा झालेल्या आहेत, कारण तीन दिवसावरती गणपती आलेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो त्या मूर्त्या कशा आहेत आणि कशा प्रकारे माझ्या गाडीमध्ये रचणार आहेत आणि मी ते कुठे घेऊन जाणार आहेत, या सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला, हा माझा मित्र आहे आणि याचाच मी मूर्त्या घेऊन जाणार आहे. झाले सगळे कामं फायनल?
हा
मूर्तीचे कलरचे कामं फायनल झाले सगळे?
हा, फक्त लेन्स बाकी आहे.
हो का?
हा, लेन्स आणि डायमंड येईन एक दोन.
इथलेच एक तुम्ही बाहेरचे?
मी बाहेरचं आहे.
मराठी चांगले बोलतो मग. हां हां, आहे तेच म्हणून आलो मी तुम्हाला.
बाहेरचं जादा बाहेरचं नाही, गावातलं आहे. हा.
नाही तर काही यू पी बिहारचे बी असतात ना काही, त्याच्यामुळे त्यांना हिंदीमध्येच बोलावं लागतं.
हा, आता बरेचसे कस्टमर येते ना, सुरुवातीला हिंदीच बोलते, मग त्यांना काही हिंदी इतकी प्रॉपर जमत नाही.
हां हा ना ना
मग आम्हालाच पुढून मराठी बोलायला लागते त्यांच्यासोबत. मग ते म्हणते, मग बरेचदा गिऱ्हाईक कन्फ्यूज होते ना.
नाही चांगले बरेचसे बुक झाले वाटतं आहे ना?
हा, आता हे ज्याच्यावर नाव टाकेल का ते बुकिंग आहे.
हां हां. किती तीन महिने आधी चालू करता तुम्ही जास्त नाही मूर्त्या बनवायचं?
काय करणार? मूर्त्या आता दिवाळीनंतर चालू होत्या मूर्त्या बनवणं.
पुढच्या वर्षीचे?
हा,
पुढच्या वर्षीचे ना
आता गणपती झाले का मग नवरात्र चालू होत्या.
देव देवी चालू होतात आणि देवीचं झाली की परत मूर्त्या बारा महिने चालूच राहतं समजा.
हा. हा दे हा,
आणि तुटफूट झालेले ते होते का?
रिपेअर म्हणजे रिपेअर होत्या ना, जेव्हा डायमधून निघते का.
हां हां
आता हे पार्ट जॉईंट आहे, हे हात चार हातात आहे.
हां हां हां
डायमधून फक्त मूर्ती निघते एवढी.
हम्म, हम्म.
मग या नंतर हात ते जॉईंट करायला जाते. मग ते हेच कामं चालते ना, नंतर जॉईंट करा, फिनिशिंग ते घासून घुसून.
हम्म, हम्म.
मग आता फिनिशिंग काय.
आज सगळं काम जमतं का मूर्ती बनवायचं तुला?
हो.
किती वर्ष आले कामाला?
मला दहावी झाल्यापासून मी येतच आहे. तरी मग आपली दहावी झाली दोन हजार एकोणावीस वीसमध्ये, समज तीन चार वर्ष झाली, चार एक वर्ष.
चार एक वर्ष.
हां.
आता सर्व काम जमतं ना.
बरं आहे. आणि एकूण मित्रमंडळी आहेत का कुठं बाहेरचे आहेत दुसरे?
हा, मित्रच आहे ना इथले.
सगळे इथले गावातलेच आहेत का?
हा, काही त्यांचे पाहुणे.
म्हणजे दुकान मालक बी गावातलाच आहे का?
अं, ते जाते गावचे.
कोणतं आपल्या पिरबावडा बसलं राजू रोडला ना?
नाही, वाकला. मोठा महादेव आहे का तिकडचे, नाशिककडचे.
हां हां हां, तिकडचे मोठा माझा. बरं आहे बा, एवढ्या लांबून येऊन इथं चालू करायचं.
हा, हे सासरवाडी जवळ आहे ना त्यांची.
हम्म, हम्म.
दरी पुरंगरीच्या पुढं.
हां हां हां. तर मित्रांनो, माझी गाडी भरलेली आहे आणि आता मी चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे गणपतीच्या मूर्त्या खाली होत आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे माझं हे भाडं कंप्लीट झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.